नमस्कार, जनादेश दोन हजार एकोणीस या कार्यक्रमात मी शिशिर शेलार आपलं स्वागत करतो. निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठीचा प्रचार आज थंडावला. देशभरात आणि राज्यातही तापलेल्या उन्हात उमेदवारांनी जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याचा आटोकाट प्रयत्न केला. सायंकाळी मात्र अनेक ठिकाणी पावसानं हजेरी देत मतदारांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला. राज्यात दुसऱ्या टप्प्यातल्या दहा मतदारसंघात अठरा तारखेला मतदान होत असून त्यासाठीची तयारी पूर्ण करण्यात आली आहे. पाहूया आज दिवसभरातल्या काही ठळक राजकीय घडामोडी.
लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातला प्रचार आज थंडावला. तेरा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या सत्त्याण्णव जागांवर अठरा एप्रिलला मतदान. महाराष्ट्रातल्या दहा मतदारसंघांचा समावेश. सहाव्या टप्प्यातल्या मतदानासाठी अधिसूचना जारी. सात राज्यातल्या एकोणसाठ जागांसाठी बारा मेला मतदान. जनतेची स्वप्न आणि इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी राष्ट्रीय लोकशाही आघाडी वचनबद्ध. दूरदर्शनला दिलेल्या मुलाखतीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ग्वाही. तर छत्तीसगड आणि ओडिशात नरेंद्र मोदी यांनी घेतल्या प्रचारसभा.
ये पहले की भ्रष्ट और कमजोर सरकारों का परिणाम है. आजादी के इतने वर्ष बाद भी संपन्न ओडिशा की जनता गरीब ही गरीब होती चली. क्षेत्र के आधार पर भेदभाव, जात पात के आधार पर भेदभाव, यही कांग्रेस और बीजेडी की उपलब्धि रही है.
मोदी सरकारनं गेल्या पाच वर्षात दिलेलं एकही आश्वासन पूर्ण केलं नाही. केरळमधल्या प्रचारसभेत राहुल गांधी यांची टीका.
I normally fight the election from Amethi in North India, but this time I chose to give a message to South India by fighting from Kerala. Because I wanted to give a message that India is not just one perspective. India is just not one idea. India is millions and millions of different viewpoints, different perspectives, and all of those are important to us.
कर्नाटकमध्ये आज भाजपा अध्यक्ष अमित शहा यांची रॅली आणि प्रचारसभा.
भाजपा नेते राजनाथ सिंह यांनी लखनौ इथून तर राज्यवर्धन राठोड यांनी जयपूर ग्रामीण जागेसाठी भरला उमेदवारी अर्ज. गेल्या पाच वर्षात केंद्र सरकारनं केलेल्या विकास कामांना डोळ्यासमोर ठेवून देशभरातील मतदार हे नरेंद्र मोदी यांनाच पुन्हा पंतप्रधान करतील असा भाजपाचे राष्ट्रीय प्रवक्ते शहनवाज हुसेन यांनी औरंगाबाद इथं वार्ताहरांशी बोलताना व्यक्त केला विश्वास. या लोकसभा निवडणुकीनंतर कोणतीच निवडणूक लढवणार नाही, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची सोलापुरात घोषणा. काँग्रेस नेते शत्रुघ्न सिन्हा यांची पत्नी पूनम सिन्हा यांचा समाजवादी पार्टीत प्रवेश. आचारसंहिता भंग प्रकरणी भाजपा नेत्या मेनका गांधी यांच्यावर निवडणूक आयोगाकडून अठ्ठेचाळीस तासांची प्रचारबंदी. बसपा नेत्या मायावती यांची निवडणूक आयोगानं घातलेल्या प्रचारबंदीला आव्हान देणारी याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. आणि दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात केलेल्या दोन वेगवेगळ्या कारवाईत नव्वद लाखांची संशयास्पद बेहिशोबी रोख रक्कम गेल्या दोन दिवसात जप्त.
राज्याची सांस्कृतिक राजधानी आणि विद्येचं माहेरघर म्हटलं गेलेलं पुणे आता प्रचंड विस्तारलंय. या विस्तारासोबतच या मतदारसंघाचा तोंडवळाही बदलू लागलाय. घेऊयात या मतदारसंघाचा आढावा.
विद्येचं माहेरघर, पेशव्यांची राजधानी, शनिवारवाडा, पुणेरी मिसळ, पर्वती टेकडी, कसबा तसंच दगडूशेठ गणपती, तुळशीबाग, कात्रजचं सर्पोद्यान अशी पुण्याची ओळख आहे. बदललेल्या काळात इथं अनेक शिक्षण संस्थांचा विस्तार झाला असून नव्यानं काही अभिमत विद्यापीठं स्थापन झाली आहेत. याशिवाय नव्यानं वसलेल्या पुण्यात माहिती तंत्रज्ञान क्षेत्राचं मोठं दालन खुलं झालंय. या भागात आयटीच्या अनेक संस्था आणि आस्थापना आल्या असून तिथे हजारो तरुणांना रोजगार मिळाला आहे. ऐतिहासिक काळापासून राज्याच्या राजकीय घडामोडींचा आणि अगदी आत्तापर्यंत पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणाचा केंद्रबिंदू असलेला मतदारसंघ म्हणजे पुणे लोकसभा मतदारसंघ. सामाजिक सुधारणांचं, स्वातंत्र्य चळवळीतल्या महत्त्वाच्या घडामोडींचं केंद्र, अनेक महान व्यक्तिमत्वांची कर्मभूमी, राज्याची सांस्कृतिक राजधानी अशी ही पुण्याची ओळख आहे. पुणे लोकसभा मतदारसंघात वडगाव शेरी, शिवाजीनगर, कोथरूड, पर्वती, पुणे कॅन्टोन्मेंट आणि कसबा पेठ या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. हे सहाच्या सहा मतदारसंघ सध्या भाजपाच्या ताब्यात आहेत.
लोकसभा मतदारसंघाचा विचार करायचा झाला तर एकेकाळी या मतदारसंघावर काँग्रेसचं वर्चस्व होतं. दोन हजार चौदा पूर्वी सुरेश कलमाडी यांनी सलग दोन वेळा या मतदारसंघात विजय मिळवला होता. मात्र दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपाचे अनिल शिरोळे यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दिवंगत पतंगराव कदम यांचे पुत्र विश्वजीत कदम यांना पराभवाचा धक्का दिला. मात्र या निवडणुकीत भाजपानं शिरोळे यांच्याऐवजी राज्याचे मंत्री गिरीश बापट यांना उमेदवारी दिली आहे. काँग्रेसनं त्यांच्यासमोर अनुभवी मोहन जोशींना रिंगणात उतरवलं आहे. वंचित बहुजन आघाडीचे अनिल जाधव आणि बहुजन समाज पक्षाचे उत्तम शिंदे हेही उमेदवार रिंगणात आहेत. पुणे लोकसभा मतदारसंघात शहरी आणि ग्रामीण मतदारांचं मिश्रण असलं तरी हा मतदारसंघ जास्तीत जास्त शहरी भागात विस्तारला असल्यानं शहरातल्या विविध सोयीसुविधांशी संबंधित सुधारणांच्या अपेक्षा जास्त आहेत. पुण्यामधली वाहतूक कोंडी, बीआरटीएस प्रकल्पाचं अपयश, मेट्रो प्रकल्पाचं कार्यान्वयन वेळेत करण्याचं आव्हान, कचऱ्याची समस्या, पाणी पुरवठा सुविधांमधल्या त्रुटी, पाणी टंचाईची समस्या, नद्यांचं पुनर्वसन याबरोबरच नव्यानं समाविष्ट गावांच्या विकास आराखड्याचा अभाव अशा समस्या या मतदारसंघात आहेत. अशा या महत्त्वाच्या मतदारसंघात भाजपाचे गिरीश बापट पुन्हा विजयाची पुनरावृत्ती करतात की काँग्रेसचे मोहन जोशी हा मतदारसंघ काँग्रेसला मिळवून देतात याची उत्सुकता सर्वाधिक असणार आहे.
पुण्यात यावेळच्या निवडणुकीत दोन्ही प्रमुख पक्षांनी आपले उमेदवार बदलले असून भाजपकडून गिरीश बापट तर काँग्रेसकडून मोहन जोशी यांना उमेदवारी मिळाली आहे. आपल्या उमेदवारीत या दोन्ही उमेदवारांचं काय म्हणणं आहे ते ऐकूयात.
लोकसभेची निवडणूक ही वैचारिक लढाई आहे. मोदींच्या माध्यमातून जो चांगला विचार, जो विकासाचा विचार, जो प्रगतीचा विचार, त्याचं नाव फक्त मोदी आहे, त्याचं नाव फक्त भारतीय जनता पार्टी आहे, त्याचं नाव फक्त शिवसेना आहे, त्याचं नाव फक्त रिपब्लिकन पार्टी आहे, त्याचं नाव फक्त समाजवादी पार्टी आहे, राष्ट्रीय समाजवादी पक्ष आहे, पॅन्थर आहेत, आर पी I आहे. आणि म्हणून ही विचारांची लढाई मी लढणार.
राज्यामधलं काँग्रेस आघाडीचं सरकार आणि केंद्रामधलं यू पी ए सरकार यांनी ज्या पद्धतीने पुण्याचा विकास केला होता, परंतु गेल्या पाच वर्षामध्ये पुणेकर जनतेने भारतीय जनता पार्टीने सांगितलं होतं की आम्हाला शतप्रतिशत द्या, त्यांना पुणेकर जनतेने भरभरून दिलं. खासदार दिले, आमदार दिले, महानगरपालिका दिली, पालकमंत्री दिले, केंद्रीय मंत्री दिले, परंतु गेल्या पाच वर्षामध्ये पुणे शहराच्या विकासामध्ये भारतीय जनता पार्टीने काहीही योगदान केलेलं नाही आहे.
पुण्यामधल्या उमेदवारानंतर पुण्यामधल्या सर्वसामान्य नागरिकांना काय वाटतं ते आपण जाणून घेऊयात.
पुणेकरांसाठी जी वाहतूक कोंडी आहे तर तो वाहतूक कोंडीचा प्रश्नही सोडवला गेला पाहिजे आणि त्याचबरोबर रस्त्यांची पण योग्य प्रकारे रुंदी वगैरे घेऊन ते रस्ता रुंदीकरणही केलं पाहिजे. आणि पुण्यासारख्या ठिकाणी की जो पाण्याचा प्रश्न आधी नव्हता पण तो आता उद्भवतोय, तर तोही लवकरात लवकर संपवला पाहिजे.
अजून चांगल्या सुविधा उपलब्ध होण्यासाठी महिलांसाठी नोकरी, घर उद्योग अजून चांगल्या प्रकारे सुविधा सरकारने उपलब्ध केल्या पाहिजेत. परत मुळा मुठा नदी अस्वच्छ आहे, ती स्वच्छ झाली पाहिजे.
उद्याच्या इले लोकसभेच्या निवडणुकीनंतर जे कोणतं सरकार येणार आहे या सरकारनं ह्या उद्योजकांना काही चालना द्यावी, त्याप्रमाणे काही धोरणं आखावीत की जेणेकरून या उद्योजकांना परत उभारी घेता येईल.
अगदी तर पुण्यामधल्या उमेदवारांचं आणि त्याचबरोबर नागरिकांचं काय म्हणणं ते आपण ऐकलं. पुण्यानंतर आता वळूयात बारामतीकडे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांच्या कुटुंबाचा मतदारसंघ अशी बारामतीची ओळख आहे. शेती, शेतमालावर प्रक्रिया करणारे उद्योग, निर्यातीच्या सुविधा आणि आधुनिक शिक्षण संस्था यामुळे अत्यंत प्रगत असा हा मतदारसंघ आहे. घेऊयात या मतदारसंघाचा आढावा.
पुणे जिल्ह्यातला बारामती हा लोकसभा मतदारसंघ केवळ राज्यातच नव्हे तर देशाच्या राजकारणात त्याचं महत्त्वाचं स्थान आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी तब्बल पंचवीस वर्ष हा गड अभेद्य राखला. त्यामुळे पवार आणि बारामती हे समीकरण पक्कं झालं. ऊस, कापूस, इतर धान्य आणि द्राक्ष पिकवणारा, त्याचबरोबर साखर आणि द्राक्षांची निर्यात करणारा हा मतदारसंघ आहे. वस्त्रोद्योग, डेअरी उत्पादनं आणि इतर उद्योगधंदे असणाऱ्या या मतदारसंघात खूप मोठ्या प्रमाणात असलेली विकसित शेती आणि त्याच्या जोडीला असणारे प्रक्रिया उद्योग तसंच निर्यात सुविधा यामुळे हा भाग सुजलाम सुफलाम आहे. दौंड, इंदापूर, बारामती, भोर, पुरंदर आणि खडकवासला या विधानसभा मतदारसंघांचा समावेश या लोकसभा मतदारसंघात आहे. शरद पवार यांच्यासह त्यांची कन्या सुप्रिया सुळे यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं असल्यानं पवार कुटुंबाचा मतदारसंघ अशी याची ओळख निर्माण झाली आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली शरद पवार यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. त्यानंतर जी पकड त्यांनी निर्माण केली ती आज तागायत कायम आहे. दोन हजार नऊ पासून सुप्रिया सुळे या मतदारसंघातून निवडून येत आहेत. साहजिकच पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्यांनाच इथली उमेदवारी मिळाली आहे. त्यांना आव्हान देण्यासाठी भाजपानं दौंडचे रासपचे आमदार राहुल कुल यांची पत्नी कांचन कुल यांना मैदानात उतरवलं आहे. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार नवनाथ पडळकर हे देखील या निवडणुकीत आपलं नशीब आजमावत आहेत.
बारामती मतदारसंघात प्रामुख्यानं ग्रामीण आणि शहरी असे भाग असल्यानं ग्रामीण आणि शहरी भागातल्या समस्या वेगवेगळ्या आहेत. बारामती तालुक्यातील एकोणतीस गावात आजही पिण्याच्या पाण्याची समस्या आहे. शहरी भागात मोठमोठ्या इमारती उभ्या राहत आहेत, मात्र इथल्या भागातले चांगले रस्ते आणि पायाभूत सुविधांची गरज अजूनही आहे. देशाच्या राजकारणात महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या या लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे विजयाची हॅट्रिक करतात की इथल्या स्थानिक राजकारणांच्या समीकरणांची जुळवाजुळव करून भाजपाच्या कांचन कुल इथं नवा इतिहास घडवतात ते लवकरच कळेल.
तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून सुप्रिया सुळे हॅट्रिक साधण्यासाठी उभ्या असून कुठल्याही परिस्थितीत हा गट जिंकायचा या इराद्यानं भाजपानं कांचन कुल यांना मैदानात उतरवलंय. पाहूया या दोन्ही उमेदवारांचे दावे प्रतिदावे.
दोनशे वीस कोटींच्या वरती कामे मंजूर झालेली आहेत. बरीच रस्त्याची कामे असतील, विविध प्रकारचे कॉन्क्रिटीकरण बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे आणि अजून कामे मंजूर होणार आहेत महायुतीच्या काळात. या मतदारसंघामध्ये पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे. ज्या मागील खासदारांची प्रलंबित कामे बाकी आहेत ती आम्ही निश्चितच करून सहाही तालुक्यांचा विकास समानप्रमाणे करण्याचा आमचा ध्येय आहे. बारामती तालुक्यात खूप दुष्काळी भाग आहे, जवळजवळ बावीस गावे ही दुष्काळी पट्ट्यात आहेत आणि त्यावरती आम्ही निश्चितच काहीतरी मार्ग काढू.
आमचं इलेक्शन हे फक्त विकासासाठीच असतं. आम्ही केलेली कामं आणि ह्या सरकारने केलेल्या सगळ्या चुका आणि गरीब कष्ट करणाऱ्यांवरचे अन्याय आणि जी फसवणूक केली आहे ह्याच्या विरोधात आमचं इलेक्शन आहे. शेतकरी आणि बेरोजगारी असे दोन मोठी आव्हानं जी देशासमोर आहेत त्याच्यात आम्ही चांगलं काम सत्तेत असतानाही करून दाखवलंय आणि तेच काम आम्ही पुढे करत राहू.
पुणे आणि बारामती या दोन्ही मतदारसंघांचा आढावा आपण घेतला. तिथल्या राजकीय परिस्थितीबद्दल अधिक माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी रुक्मांगद पोद्दार आपल्यासोबत जोडले गेले आहेत. रुक्मांगद, सर्वप्रथम पुण्याबद्दल बोलूयात आपण. पुणा काँग्रेसचा एक गड होता आणि या गडाचे गडकरी होते सुरेश कलमाडी काही वर्षांपूर्वी. पण यावेळेला आपण बघितलं की पुण्यामध्ये काँग्रेसने उमेदवार फार उशिरा घोषित केला आहे. काय कारण आहे पाठीमागचं?
बरोबर आहे. जसं शिरीष आत्ता तुम्ही सांगितलं की पुणे हा काँग्रेसचा गड होता, सुरेश कलमाडी त्याचे शिलेदार होते. सुरेश कलमाडी यांचं राजकारणामध्ये सक्रिय नाही आहेत सध्या, त्याच्यामुळे त्यांच्यानंतरची जी जागा आहे ती व्हॅक्यूम जे तयार झालेलं आहे त्याच्यानंतर गटबाजी तयार झाली. या गटबाजीमध्ये अनेक जण दावे करत होते. शिवाय राष्ट्रवादीकडनं काँग्रेसमधनं आपल्याला उमेदवारी मिळते का असा प्रयत्न केला गेला, त्याच्यामुळेच प्रवीण गायकवाड सारखे उमेदवार, इच्छुक उमेदवार तिथे आले आणि त्याच्यामुळे एक चुरस तयार झाली होती आणि त्या चुरशीच्या निमित्ताने पुणे काँग्रेसला उमेदवार घोषित करण्यास वेळ लागला.
अगदी, पण दुसरीकडे भाजपा चित्र बघितलं तर यावेळेला अनिल शिरूंना डावलून भाजपने गिरीश बापट यांना तिकीट दिलंय. कशा बघता तुम्ही एकूण बदलाला?
दोन हजार चौदाची जी निवडणूक होती त्या निवडणुकीच्या दरम्यान बापट आणि शिरोळे हे दोघे जण इच्छुक होते, मात्र तेव्हा संधी मिळाली ती शिरोळे यांना. पण विधानसभेनंतर मग बापट हे मंत्री झाले. पालकमंत्री आणि जनसंपर्क या विकास कामाच्या माध्यमातून त्यांनी परत एकदा पक्षावर पकड मिळवली आणि नंतर दावेदारी निश्चित केली. ह्याच्यामुळेच बापटांना ह्यावेळेस संधी मिळाली.
हे सगळं राजकारण आपण बाजूला ठेवलं रुक्मांगद, तर यावेळेला नेमक्या समस्या पुणेवासियांच्या कुठल्या आहेत, निवडणुकीच्या अनुषंगाने कुठले मुद्दे समोर आलेत?
वाहतूक कोंडी हा पुण्याचा खूप मोठा प्रश्न आहे. साधारण साठ लाखापेक्षा जास्त पुणे शहरात लोक राहतात. वाहतूक कोंडी हा त्यांचा रोजचा एक दिनचर्येचा भाग झालेला आहे. शिवाय आंतरराष्ट्रीय विमानतळाचा विषय असेल, कचरा व्यवस्थापन, पाणी, रिंग रोड अशा अनेक गोष्टी पुणेकरांना भेडसावत आहेत. शिरीष,
अगदी अगदी बारामतीकडे वळूयात रुक्मांगद. यावेळेला बारामती स्थिती नेमकी कशी आहे? मागच्या वेळेला आपण बघितलं की जानकरांनी चांगली टक्कर दिली होती, पण यावेळेला पुन्हा सुप्रियाताई मैदानात आहेत. राष्ट्रवादीची नेमकी स्थिती बारामती बारामतीमध्ये कशी आहे?
बारामतीमध्ये ह्यावेळेस खूप काटेकी टक्कर आहे. साधारण ऐंशी पासून पवार कुटुंब हे बारामतीवर आपलं अधिराज्य गाजवत आहे. पण मागच्या वेळेस मोदी लाटेत जानकरांना उमेदवारी दिली गेली होती, पण जानकरांनी स्वतःच्या पक्षाच्या ह्याच्यावर लढण्याचा त्यांनी अट्टा धरला. त्याच्यामुळे असं एक मानलं जातं राजकीय परि ह्याच्यामध्ये परिघामध्ये की जानकरांनी जर कमळ हे चिन्ह घेतलं असतं तर परिणाम वेगळे आले असते. पण मात्र सातत्याने ह्या काय म्हणायचं त्याला बारामती लोकसभा मतदारसंघावर कुटुंब पवार कुटुंबांचं अधिराज्य असल्यामुळे एक अँटी इन्कम्बन्सी इथे आहे आणि ह्यावेळेस त्याचाच फायदा घेण्यासाठी भारतीय जनता पक्षाने कांचन कुल यांना उमेदवारी दिली आहे.
अगदी अगदी कांचन कांचन कुल यांना उमेदवारी दिली भाजपने यावेळेला रुक्मांगद, पण कांचन कुल यांची पकड एकूण कशा प्रकारे आहे या मतदारसंघात, त्यांची पार्श्वभूमी नेमकी काय?
कांचन कुल ह्या बारामतीमध्ये जन्मल्यात. बारामती त्यांचं माहेर आहे. बारामतीमध्ये पर्यंत त्यांचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे त्यांनी. त्यामुळे बारामती तालुक्यात त्यांचं घरातही राजकारणाचा वारसा आहे. शिवाय ते दौंड येथे त्यांचं सासर आहे. दौंड हे सामाजिक कार्यात आणि त्यांची राजकीय पार्श्वभूमी पण आहे. दौंड आणि बारामतीमध्ये त्यांची पकड चांगली आहे पवारांपाठोपाठ. शिवाय राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील हे तळ ठोकून बारामतीत आहेत. ते सातत्याने एक गोष्ट सांगतायत की आम्हाला अदृश्य हातांची साथ आहे. तर ह्याचा अर्थ असा की इंदापूर आणि भोर इथे काँग्रेसचे दोन आमदार आहेत, हे त्यांना एक जे अंतर्गत मदत करतील, छुटा छुपा पाठिंबा देतील अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. शिरीष,
अगदी असं असताना आपण ज्यावेळी बघितलं मागच्या वेळेला महादेव जानकर रिंगणात होते, एक चांगली टक्कर त्यांनी दिली होती, तर यावेळेला त्यांचा प्रभाव नेमका कसा असेल आणि धनगर आरक्षणाचा मुद्दा देखील गाजताना दिसतोय, त्याचा परिणाम कशा प्रकारे दिसतोय या निवडणुकीवरती?
बरोबर आहे. शिरीष, जर आपण बारामती लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर बारामती मतदारसंघामध्ये खडकवासला हा जो भाग आहे तो त्यातलं बहुतांश भाग हा पुणे शहरात जोडला जातो. पुणे शहराचा आउटस्कट ह्या ह्या मतदारसंघात आहे आणि तिथे एक साधारण भाजपचे गड असल्यासारखं ते आहे. मागच्या वेळेसही दौंड आणि बा खडकवासला ह्यांनी महादेव जानकरांना महत्वाची लीड दिली होती. धनगर आरक्षणाच्या बाबतीमध्ये सरकारने जे धनगरांना सध्या सुविधा दिलेल्या आहेत, धनगर आरक्षणाच्या ज्या मागणीला एक उत्तर म्हणून त्यांनी जे हे केलंय त्याच्यामध्ये धर धनगर आरक्षणाच्या बाबतीत जो मुद्दा गरम झालेला होता तो बऱ्यापैकी शमवला असं समोर येतं.
अगदी असं असताना असं असताना रुक्मांगद, तिथल्या नेमक्या समस्या बारामती वस्तीच्या कुठल्या आहेत आणि या अनुषंगाने पुढे आलेल्या आहेत?
शिरीष शिरीष बारामती तालुका स्वतः खुद्द बा बारामती शहरापासून लाग लागून असलेले जे एकोणतीस गाव आहेत, इंदापूर तालुक्यातली काही गाव आहेत, अशी एकूण बेचाळीस गावं आज सगळ्यात दुष्काळग्रस्त आहेत. म्हणजे स्वातंत्र्यानंतरही आज तिथे दुष्काळाची स्थिती कायम आहे. ही दुष्काळाची स्थिती लोक पिण्याच्या पाण्याची समस्या असल्यामुळे लोकांना पाणी हवंय आणि सातत्याने सत्ताधारी पक्ष तुम्ही परिवर्तन करा, आम्ही तुम्हाला पाण्याची व्यवस्था करू, साधारण नीरा आणि नीरा करे यांची एकत्रित स्थिरीकरण करून तिथली पाण्याची समस्या सोडवण्याचा सत्ताधारी पक्ष हे सातत्याने तिथल्या मतदारांना आवाहन करत आहे, त्यातनंच त्यांना प्रतिसाद मिळतो असं दिसतंय.
अगदी धन्यवाद रुक्मांगद संपूर्ण माहितीबद्दल.
शिरीष.
तर पुणे आणि बारामती यांचा आपण आढावा घेतला, पण बारामतीमधल्या सर्वसामान्य नागरिकांना काय वाटतंय ते आपण जाणून घेऊयात.
सरकारमध्ये खरं मोदींची जी धोरणं आहेत का हे आपल्याला आवड पसंत आहेत. हा.
आता जे जे मोदीचं सरकार आहे ते माझ्या हिशोबाने एक नंबरचं सरकार आहे.
शेतकऱ्यांविषयी हे सरकार पूर्णपणे अपयशी ठरलं आहे. दुष्काळी भागाच्या उपाययोजना काही करता आल्या नाहीत, शेतीला माल देता आलं नाही. दुष्काळात शेतकऱ्यांना दूधधंदा महत्त्वाचा आहे, त्याच्यावर काय अनुदान वगैरे वेळेच्या वेळेला काय मिळालं नाही, त्यामुळे शेतकरी पूर्णपणे अडचणीत आला आहे.
पहले जो केंद्र सरकार थी उससे तो ये ठीक लग रही है मेरे को. तो बहुत से प्रॉब्लम्स आ गए लेकिन सोल्यूशन चल रहा है. बहुत साल का जो प्रॉब्लम है वो एक घंटे में या एक साल में या पाँच साल में वो खत्म नहीं होने वाला है, लेकिन प्लस में है इतना तो मैं बिल्कुल बोल, बोल सकती हूँ।
अगर हमारे मतदार संघ की बात करें तो थोड़ा डेवलपमेंट कमी है, ध्यान नहीं दे रहे इधर के लोग, जो नेता लोग है वो, लेकिन ज़रूरत है उन्होंने ध्यान देने की. ऊपर से का ठीक तरह से कार्य तो हो रहा है, लेकिन स्थानिक जो लेवल है उधर ठीक तरह से रिस्पॉन्स नहीं मिल रहा है.
अगदी. तर याबरोबर जनादेश दोन हजार एकोणीसचा हा भाग इथंच संपला. अठरा तारखेला निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठीचं मतदान होत आहे. राज्यातल्या दहा मतदारसंघात या निवडणुकीसाठी झालेली तयारी आणि निवडणूक यंत्रणेची सज्जता याबाबत आपण अधिक माहिती उद्या घेणार आहोत. आणि त्याचबरोबर आमचे ठिकठिकाणचे प्रतिनिधी आपण त्याशी थेट संपर्क साधणार आहोत आणि दिवसभरातल्या घडामोडींचा आढावा देखील आपण उद्या घेणार आहोत. अर्थात जनादेश कार्यक्रमाचे सर्व भाग आपण यूट्यूब आणि ट्विटरवरही पाहू शकता. तेव्हा पुन्हा भेटूयात उद्या सायंकाळी साडेसात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.